तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्ह स्वागत करते. हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आता दत्त जयंती येणार आहे, तर आपण दत्त जयंती विशेष 21 दिवसांची स्वामी सेवा कशी करायची किंवा कोणकोणते अध्याय वाचायचे, कोणकोणती पुस्तके वाचायची हे तुम्हाला मी सांगणार आहे थोडक्यात. तर 4 डिसेंबर 2025ला श्री दत्त जयंती आलेली आहे. तर त्याच निमित्ताने दत्त जयंतीचे औचित्य साधून आपल्याला 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांची अतिशय उच्च कोटीची सेवा करायची आहे, प्रभावशाली अशी सेवा करायची आहे. तर या दत्त जयंतीच्या कालावधीमध्ये स्वामी चरित्र सारामृताचं 21 वेळा पारायण करायचं आहे आपल्याला. त्यासोबतच 11 माळी जप पण केला तरी चालतो. श्री स्वामी समर्थ सर्वांना. या पद्धतीने आपल्याला 21 दिवस स्वामींची सेवा करायची आहे आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपायचा आहे. या मंत्राचा नाम जप करायचा आहे. 108 वेळा 11 माळी जप करायचा आहे. आणि सोबतच तुम्ही तारक मंत्राचं पण पठण करू शकता. जर तुम्हाला तारक मंत्र पाठ नसेल तर तुम्ही आपल्या मोबाईलवर लावून पण तुम्ही ते ऐकू शकता. 21 दिवस स्वामी सेवा केल्यानंतर आपल्याला नक्कीच काहीतरी फळ भेटेल. संकल्पयुक्त सेवा करायची आहे आपल्यालाही. गुरु म्हणजे मार्गदर्शक. श्री स्वामी समर्थ म्हणतात, दुःख आलं म्हणजे ईश्वर तुमची परीक्षा नक्कीच घेत आहेत. त्यासाठी पळून जाऊ नका किंवा हारही मानू नका. धैर्य ठेवा आणि स्वामींचं नाव घ्या, कारण जो टिकतो तोच खरा जिंकतो. श्री स्वामी समर्थ.
आपले सर्वात मोठे गुरु श्री स्वामी समर्थ आहेत. तर या स्वामी विचारातून आपण खूप काही बोध घेऊ शकतो. धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे व्हिडिओला लाईक होऊन जाईल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्राचं किंवा स्वामी सारामृताचं पारायण करत असताना आपल्याला काही नियम आहेत, काही अटी आहेत, त्या पाळायच्या आहेत. स्वामी सेवा ही सर्वात सोपी सेवा आहे, पण ती संकल्पयुक्त सेवा केलात तर खूप चांगलं फळ भेटेल. त्या सेवेसाठी काही नियम आहेत, म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं अन्न खायचं नाही, ब्रह्मचर्य पाळायचं, मांसाहार करायचा नाही, सुतक पडलं तर नव्याने सारामृताची किंवा गुरुचरित्राची नव्याने सुरुवात करायची वाचायला. सोबतच एका जागेत बसून हे पारायण करायचं आहे आपल्याला. पारायण करत असताना कोणालाही बोलायचं नाही. गायत्री मंत्राचं पठण पण आपल्याला करायचं आहे. स्वामी चरित्राच्या सारामृतात बरेच नियम दिलेले आहेत, ते पण अनुभव आचरणात आणले तर चांगलं फळ भेटेल. पारायणापूर्वी पूर्वेकडे तोंड करून आपल्याला बसायचं आहे. पारायण चालू केल्यानंतर म्हणजे सुरुवात झाल्यानंतर संपेपर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे. जर तुम्ही 21 दिवसाचं पारायण करत असाल तर 21 दिवसाचा उपवास करायचा आहे. त्यासोबतच तुम्ही काही फलाहार वगैरे करू शकतात किंवा उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात, ती तुमची इच्छा आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात आपल्याला बरेच काही मंत्र दिलेले आहेत. सकाळच्या आरत्या, संध्याकाळच्या आरत्या, बऱ्याच काही दिलेलं आहे, तर त्या तुम्ही आचरणात आणू शकतात. श्री स्वामी समर्थ.
आयुष्याचा चित्रपट. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही. कारण रोजचा तोच तो असणारा रियालिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा, कारण नेहमी हसत राहा. लाईफचा हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. श्री स्वामी समर्थ. लाईव्हला जॉईन झालेल्या लोकांनी व्हिडिओला लाईक करा. स्वामी सांगतात, काल काय झालं विसरून जा, कारण आपला जन्म काय झालं हे मोजण्यासाठी नाही, तर समोर आनंदाने कसं जगायसाठी यासाठी झालाय. भिवू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ. हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. असं म्हणतात, एकटं फिरल्यावर स्वतःच्या अस्तित्वाची खरी जाणीव होते. ते अस्तित्व किती हलकं, किती जड हे समजते. कारण तुझं पद, तुझा अहंकार, तुझ्या ओळखी, तुझ्या गाडीचा गर्व, तुझ्या मालमत्तेचा गर्व, तुझा दिखाऊ आणि चमकदारपणा हे सगळं काहीही राहत नाही. जेव्हा तू एकटा चालतोस तेव्हा तुला जाणवतं की तुझं शरीर फक्त हवा घेतंय, बाकी काहीही नाही. एकटेपणा हा जीवनाचा खरा आणि कठीण मार्ग आहे. तर मित्रांनो, एकट्याने प्रवास करा, तुम्हाला युनिवर्स समजेल. श्री स्वामी समर्थ.
सुख दुःखात जास्त अंतर नसते. मनाला भावतं त्याला सुख म्हणलं जातं आणि स्वीकारत नाही त्याला दुःख म्हणलं जातं. श्री स्वामी समर्थ. हाय रामप्रसाद आकात, धन्यवाद लाईव्हला जॉईन केल्याबद्दल तुमचं. व्हिडिओला लाईक करून घ्या लाईव्हला जॉईन झालेल्या लोकांनी. धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. सर्वांनी लाईक करा व्हिडिओला. स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे व्हिडिओला लाईक होऊन जाईल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. नातं नातं कोणतंही असलं तरी चुकणाऱ्याला समजावून सांगण्याची सुद्धा एक ठराविक मर्यादा असते. मुळात समोरच्या व्यक्तीची समजून घेण्याची तेवढी पात्रता असावी लागते. ती जर नसेल तर प्रत्येक वेळी आपल्या सांभाळून घेण्याला काहीही अर्थ उरत नाही. त्यामुळे जिथे आपल्या तडजोडीला किंमत नसते तिथे केलेल्या समर्पणाला कसलाच अर्थ नसतो, हे वेळीच समजायला हवे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. स्क्रीनवर डबल टॅप करा.
श्री स्वामी समर्थ. देव परीक्षा घेतो कारण त्याला ठाऊक असतं आपण किती सहन करू शकतो, आणि जेव्हा वेळ योग्य येते तेव्हा तो भरभरून देतो. इतकं देतो की ज्या वेदनांनी डोळे भरले होते त्याच आनंदाने डोळे ओसंडून वाहू लागतात. श्री स्वामी समर्थ. हाय सगळ्यांना, व्हिडिओला लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. कधी ना कधी आपल्याला वस्तुस्थिती ही स्वीकारावीच लागते, इच्छा असो किंवा नसो. त्यामुळे जे बदलता येते ते बदला, नाही बदलता येत ते मनापासून स्वीकारा आणि मनात काही साठलं असेल तर व्यक्त होऊन मोकळे व्हा. हाच जीवनाचा सुखी मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आयुष्यात सगळ्या गोष्टीतून पळ काढता येतो, पण जबाबदारीपासून कधीच पळणं कधीच शक्य नसतं. कोणीही भ्रमात राहू नका, हा माझा आहे तो माझा आहे. आपली वेळ खराब आली ना की कोणी कोणाचं नसतं, हे कायम लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ.
आयुष्य जसजसं पुढे जातं तसं खूप काही बदलतं. परिस्थिती, माणसं, अपेक्षा, स्वभाव सगळंच बदलत राहतं. काही माणसं कायमचे आपले राहतात, तर काही फक्त क्षणिक पाहुण्यासारखे असतात. वेळ आणि अनुभव आपल्या दृष्टिकोनाला बदलतात. समजून घेण्याची पद्धत बदलते आणि आयुष्यात आपल्याला सर्व काही स्थिर नसतं. बदल हाच खऱ्या आयुष्याचं खरं रूप आहे. हे स्वीकारणं जमलं की आयुष्य सोपं होतं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा सगळ्यांनी. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद सर्वांचे लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करा.
धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. चला तर आज आपण इथेच थांबणार आहोत. Good night. Shri Swami Samarth. धन्यवाद.